सर, आज ओबीसीच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, काय म्हणणं आहे आपलं?
भारतीय पिछडा ओबीसी संघटनेच्या वतीनं आता माचनवार सरांनी सांगितलेले जे तीन मुद्दे आहेत, या निवेदनामध्ये जिल्हा अधिकारी मार्फत राष्ट्रपतींना निवेदन करीत आहोत. पहिल्यांदा स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाली आणि ओबीसी या देशाचा ओबीसी हा या देशाचं वैभव आहे. हे दिसते ते वैभव ओबीसीने उभा केले. पहिल्यांदा मडकं तयार कोणं केलं, चिरा कोणं फोडला, किल्ल्याचा दगड कोणं फोडला, नांगोर कोणं तयार केला, वखर कोणं तयार केल्या, दाड्या कोणं केल्या, कपडे कोणं शिवले, विणले कोणं, जोडे तयार कोणं केले. या देशाचं दिसणारं वैभव या ओबीसीनी का केलेलं आहे. परंतु ओबीसीची जातनिहाय जनगणना होत नाही. जनावरांची जनगणना होते या देशात बावीस वेळा, परंतु आमच्या माणसांची होत नाही. कारण ओबीसी जागा होऊ नये हे षडयंत्र आहे. म्हणून यावेळेस ओबीसी गप्प बसणार नाही. ओबीसीचा कॉलम असेल तरच आम्ही या जनगणनेमध्ये सामील होऊ, नसेल तर याचा निषेध करू, विरोध करू, यासाठी हे निवेदन आहे. आणि यू जी सीचा जो मुद्दा आहे त्या विधेयकाला आमचा पाठिंबा आहे. ओबीसी संघटना त्या बाजूनं असणार आहे. जे सर्वोच्च न्यायालयाने स्टे देण्याचं कारण काय होतं? समता प्रस्थापित होत असताना न्या संविधान संविधानाचं रक्षण करणारी स सर्वोच्च न्यायालय त्यांना समता समजली नाही का? उच्च न्याय तुमच्या सर्वोच्च शिक्षणामधली यू यू जी सीमधली समता स समजली नाही सुप्रीम कोर्टाला? म्हणजे हे कमाल आहे, विचार करण्यासारखी बाब आहे. आणि परवा संगारेड्डी तेला तेला तेलापूर भागात जो महात्मा फुलेंचा थोर समाज सुधारक यांचा पुतळा आहे, आम्ही परवा तिथे जाऊन आलो तेरा तारखेला. पुष्पहार अर्पण करून, निवेदन करून, पोलीस स्टेशन आणि संगारेड्डीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन देऊन निषेध केला. सर, आजपर्यंत तिथे कोणालाही जाऊ दिलं नाही. दोन गटावर गुन्हे दाखल केलेत, पण पहिल्यांदा आम्हाला संधी मिळाली हार टाकून, पुष्पहार टाकून अभिवादन करण्याची. हे जाणून बुजून षडयंत्र, हे अमानवी नव्हत, हे षडयंत्र करणारे, कारण तेलंगणामध्ये निवडणुका होत्या आणि महाराष्ट्रात बारा जिल्हा परिषदच्या निवडणुका होत्या. त्या सर्कलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एका बाजूला आहे आणि थोर समाज सुधारक राष्ट्रपित्यांचा पुतळा आहे महात्मा फुलेंचा. त्या महात्मा फुलेंच्या पुतळ्याला येऊन समाजकंटक हलवून पाडायचा प्रयत्न करतात. हे हे राजकारण्यांनी ठरवून केलेलं षडयंत्र आहे यांना मताची पेटी भरण्यासाठी. जसं हिंदू हिंदू म्हणून मताची पेटी भरायची आणि यू जी सीचं विधेयक समता आलं की भोंदू भोंदू आमची गार खंदायची, हे आता सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी ओळखलं पाहिजे. याच ठिकाणी आम्ही हे निवेदन करतो. धन्यवाद.